हा bhagat singh हाय हा, जाशी आजी फाशी आमास्तवची वीरा हाय हा, हा bhagat singh हाय हा. 23 मार्च 1931 रोजी महान क्रांतिकारक bhagat singh यांनी हौतात्म्य पत्करलं आणि त्याच दिवशी एका व्यक्तीने bhagat singh यांच्यासाठी या काही ओळी रचल्या. आता ओळी मराठी आहेत, यावरून निश्चितच हे व्यक्ती कोणीतरी मराठी कवीच असावेत असा अनुमान तुम्ही लावलाच असेल. तर हे व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नसून खुद्द स्वातंत्र्यवीर सावरकरच होते. स्वातंत्र्य सैनिकांची तुलना करण्याचा सध्या एक ट्रेंडच सुरू आहे. मग त्या जहाल स्वातंत्र्य सैनिक घ्या किंवा मवाळ स्वातंत्र्य सैनिक घ्या, आजच्या आधुनिक विचारवंतांनी आपापल्या विचारसरणीनुसार स्वातंत्र्य सैनिकांचंही वाटप करून घेतलंय. मग एका स्वातंत्र्य सैनिकाची महानता दाखवण्यासाठी दुसरे स्वातंत्र्य सैनिक कसे चूक होते हे दाखवण्याची शर्यत त्यांच्यामध्ये लागते. यातून द्वेष निर्माण होतो, महापुरुषांबाबत चुकीच्या माहितीचा प्रसार व्हायला लागतो, त्यांच्यावर मीम्स बनायला लागतात. मग याला महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, bhagat singh, अगदी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे अनेक महापुरुष बळी पडलेले आहेत. veer savarkar आणि bhagat singh ही दोन अशी नावं आहेत ज्यांनी भारताच्या सशस्त्र क्रांतीच्या लढ्यात इतिहासच घडवलाय. दोघांच्याही कुटुंबांनी स्वातंत्र्य लढ्यात मोठं योगदान दिलंय. दोघेही साहित्यिक, वाचनप्रेमी आणि कवितांचं वेड असणारे काव्यप्रेमी सुद्धा. पण अनेकदा या दोन्ही क्रांतिकारकांची तुलना केली जाते. मुळात आपला समाज असा आहे जिथे आजही bhagat singh यांना दहशतवादी संबोधलं जातं आणि सावरकरांना ब्रिटिशांचा एजंट. पण जेव्हा एखादा व्यक्ती खऱ्या अर्थाने त्यांच्या चरित्राचा, त्यांच्या लिखाणाचा, त्यांच्या साहित्याचा आणि त्यांच्या संघर्षाचा अभ्यास करेल तेव्हा त्यांना या दोघांचं नेमकं काय योगदान होतं हे कळून जाईल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून दोघांना एकमेकांबद्दल कसा आदर होता हेच दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. सावरकरांचं योगदान अनेकांना माहीत नाही. हो, हे दुर्दैवानं सांगावं लागतंय की सावरकरांचं योगदान अनेकांना आजही माहीत नाही. चापेकर बंधूंच्या हौतात्म्यानंतर त्यांनी आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत ब्रिटिशांच्या या जुलमी राजवटीशी झुंजत राहीन अशी शपथ घेतली होती. विदेशी मालाची होळी असो किंवा 1857चा स्वातंत्र्य समर प्रकाशात आणणं असो, हे सर्व कार्य सावरकरांनी केलंच, पण यासोबतच अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून युवा क्रांतिकारक घडवायला त्यांनी सुरुवात केली. लंडनमधील India हाऊस इथे असताना विनायक Savarkar, भिकाजी कामा, लाला हरदयाल, वांछीनाथन अय्यर, VN Chatterjee, Madanlal Dhingra, Senapati Bapat, MPT Acharya असे अनेक क्रांतिकारक भारताच्या स्वातंत्र्यासाठी परदेशातून लढा देत होते. सशस्त्र क्रांतीचा एकच भडका उडाला होता आणि याच भीतीपोटी ब्रिटिशांनी सावरकरांना अटक केली आणि दोन दोन काळ्या पाण्याच्या शिक्षा त्यांना झाल्या. यानंतर त्यांनी आपल्या आयुष्याची खडतर 13 वर्ष अंदमानात शिक्षा भोगत काढली. 1924 साली ते जरी तुरुंगातून सुटले असले तरी पुढील कित्येक वर्ष ते स्थानबद्धतेत होते, म्हणजे ब्रिटिशांच्या नजरकैदेत होते. त्यामुळे ते रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेर जाऊ शकत नव्हते. त्यामुळे इतर क्रांतिकारकांची भेट घेणं तर दूरच राहिलं.
याच दरम्यान त्यांनी आपलं समाजकार्य सुरू ठेवलं. Bhagat singh यांचं क्रांतिकार्य 1923-24 दरम्यान सुरू झालं होतं. यावेळी Bhagat singh हे पत्रकार गणेश शंकर विद्यार्थी यांच्यासोबत काम करत होते आणि वृत्तपत्र प्रताप, अनेक साप्ताहिक मासिकांसाठी ते लिखाण करायला लागले. 1924 साली Bhagat singh यांनी हिंदी साप्ताहिक मतवालामध्ये विश्वप्रेम म्हणून एक लेख लिहिला होता. हा लेख 15 आणि 22 नोव्हेंबर 1924 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. या लेखामध्ये Bhagat singh यांनी सावरकरांबद्दल लिहिलं होतं, World lover is the hero whom we do not hesitate a little to call a fierce insurgent, staunch anarchist, the same heroic Savarkar. सावरकरांचा एक धाडसी, बंडखोर, अराजकतावादी आणि वीर असा उल्लेख Bhagat singh यांनी केला आहे. याचे पुरावे तुम्हाला Bhagat singh और उनके साथियों के संपूर्ण दस्तावेजमध्ये तसंच Bhagat singh यांच्या अनेक पुस्तकांमध्ये मिळतील. यानंतर 1928 साली Keerthi या मासिकात Bhagat singh यांनी आझादी की शहादते नावाने एक लेखमाला लिहिली होती. ही लेखमाला मार्च ते ऑक्टोबर 1928 दरम्यान प्रसिद्ध करण्यात आली होती. या लेखमालेत त्यांनी हुतात्मा मदनलाल धिंगरा आणि veer savarkar यांच्या भावनिक भेटीचं वर्णन केलं होतं. यातील एक वाक्य म्हणजे स्वदेशी आंदोलनाचा प्रभाव इंग्लंडवरही पाडला जाऊ शकतो. श्री Savarkar यांनी India हाऊसच्या माध्यमातून ते साध्य करून दाखवलं आहे. सावरकरांनी 1857च्या उठावाचा संपूर्ण इतिहास एका वेगळ्या स्वरूपात भारतीयांसमोर मांडला. त्यांचं 1857चं स्वातंत्र्य समर हे असं पुस्तक होतं ज्याची ब्रिटिशांना धास्ती होती आणि त्यांनी या पुस्तकावर बंदी आणण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. हे पुस्तक युरोपात छापण्यात आलं होतं, त्यामुळे त्याच्या प्रती फार दुर्मिळ होत्या. याचीच एक प्रत Bhagat singh यांचे द्वारकादास लायब्ररीचे सहकारी राजाराम शास्त्री यांच्याकडून त्यांना मिळाली. या पुस्तकाचा Bhagat singh यांच्यावर इतका प्रभाव पडला होता की शास्त्री यांच्यासोबत मिळून गुप्त मार्गाने त्या पुस्तकाचं दोन भागांमध्ये Bhagat singh यांनी प्रकाशन केलं. दुसरी गोष्ट म्हणजे याच्या वाटपाची व्यवस्था सुद्धा गुप्त मार्गानेच करण्यात आली होती. यावेळी याच्या दोन प्रती Bhagat singh यांनी सावरकरांना रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध असताना पाठवल्या होत्या. अनेकांना माहीत असेल, Bhagat singh यांनी तुरुंगात असताना एक जेल डायरी लिहिली होती जी फार प्रसिद्ध आहे. या जेल डायरीमध्ये त्यांनी स्वातंत्र्य, मानवी मूल्य, समाजवाद अशा अनेक मुद्द्यांवर लिखाण केलं होतं. याशिवाय त्यांनी ज्या महापुरुषांची पुस्तकं वाचली होती त्यांच्या पुस्तकांचे उल्लेख सुद्धा यामध्ये केले गेले होते. त्यांनी वाचलेल्या पुस्तकांपैकी एक म्हणजे Savarkar लिखित हिंदूपद पातशाही. या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं निर्माण केलं, त्यामागची त्यांची काय प्रेरणा होती हे सर्व लिहून ठेवलं आहे. या पुस्तकाचे अनेक उतारे Bhagat singh यांनी आपल्या जेल डायरीमध्ये पान नंबरसहित लिहून ठेवले होते. त्यांनी हिंदूपद पातशाहीच्या पान नंबर 219, 257, 258, 265, 66, 272, 73 यातील काही नोंदी करून ठेवल्या आहेत. यातील Bhagat singh यांनी लिहिलेला पान नंबर 257चा उतारा सांगतो, Sacrifice was adorable only when it was directly or remotely but reasonably felt to be indispensable for success. Sacrifice that does not ultimately lead to success is suicidal and therefore had no place in the tactics of Maratha warfare. आणि पान नंबर 258चा उतारा म्हणजे fighting the Marathas is like fighting with the wind is to strike on the water.
आता तुम्हीच समजून घ्या Bhagat singh यांच्यावर सावरकरांच्या साहित्याचा आणि कार्याचा किती प्रभाव होता. 23 मार्च 1931 रोजी Bhagat singh, Sukhdev आणि राजगुरू या तिन्ही वीरांना सॉन्डर्स वधाच्या अभियोगाखाली फाशी देण्यात आली. त्यांच्या फाशीचे पडसाद भारतभर उमटले होते. हुतात्मा Bhagat singh यांच्या बलिदानानंतर सावरकरांनी हे गीत रचलं. साक्ष ठेवून शपथ घेतो आम्ही उरलो ते पहा, शस्त्रसंगर चंड हा, झुंजवूनी की जिंकूची स्वातंत्र्य विजयासी पहा, हा Bhagat singh हाय हा. एका क्रांतिकार्याने दुसऱ्या क्रांतिकाराचा केलेला गौरव होता. अनेक जण असाही प्रश्न निर्माण करतात की तुरुंगातून सुटल्यानंतर सावरकर क्रांतिकार्यात सहभागी का नाही होऊ शकले? याचं उत्तर म्हणजे 1924 साली तुरुंगातून सुटल्यानंतर ते काही अटींअंतर्गत स्थानबद्धतेत होते, म्हणजे ब्रिटिशांच्या नजरकैदेत होते. त्यांना रत्नागिरी जिल्ह्यातून बाहेर जाण्यास बंदी घालण्यात आली होती आणि सक्रिय राजकारणात प्रवेश करण्याची मनाई होती. याशिवाय सतत ब्रिटिश त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा छळ करत होते. अनेकदा झाडाझडती व्हायची. इतकंच काय तर थोडा तरी संशय आला की पुन्हा ब्रिटिश त्यांना काही दिवसांसाठी तुरुंगात टाकायचे. हे कित्येक वर्ष सुरूच होतं आणि याच कारणामुळे अनेक क्रांतिकारकांशी त्यांची भेट होऊ शकली नाही. गुप्त मार्गाने जरी क्रांतिकारकांची भेट घेतली असती तरी हे दोघांसाठी धोक्याचं होतं. यामुळे त्यांनी पुढचे काही वर्ष रत्नागिरी जिल्ह्यात आपलं साहित्यिक आणि सामाजिक कार्य सुरू ठेवलं होतं. असे होते हुतात्मा Bhagat singh आणि स्वातंत्र्यवीर सावरकर या दोन महानायकांचे संबंध. पण आज या दोघांसारख्या मृत्युंजयांची स्वार्थासाठी झालेली तुलना अनेक ठिकाणी पाहायला मिळते. मुळात ती करण्याआधी आपण Bhagat singh आणि सावरकर वाचले आहेत का याचा विचार देखील कोणी करत नाही. दोघांची विचारसरणी जरी वेगळी असली तरी ध्येय एकच होतं, स्वातंत्र्य. राजकारणाच्या नावाखाली अजून किती अधोगती आपण करणार आहोत याचा विचार कोणत्याही महापुरुषाच्या विरोधाला सार्वजनिक मतप्रदर्शन करताना नक्कीच केला जायला हवा, इतकंच वाटतं. इतिहासातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.